अशा पद्धतीने मित्रांनो एकदम सोपं आहे. दाखवणार आहे दोन तासात एक एकर टोमॅटोचं रोप कसं लावू शकतो आणि एकदम सोप्या पद्धत टोमॅटो, फ्लावर, कोबी जे पण पीक असेल ते आपण लावू शकतो. एवढं भारी मशीन आहे. तर मित्रांनो हेच ते मशीन जे जुगाड आहे आपल्याला टोमॅटो वगैरे लावायचं, एक नंबर आहे. आणि ते तर एकदम सोपं आहे. ही काडी घ्यायची, ही फक्त टोमॅटोची नाही मित्रांनो, तुम्ही मिरची, फ्लावर, कोबी वर उचलते वेळेस हे जो आपल्याला दिलंय ब्रेक टाईप ते आपण वरती वाढायचं. आणि त्याच पद्धतीने ही फ्रेम पण आलेली आहे आपल्याकडं. आणि ही फ्रेम, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं मी यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण एक तुम्ही थंबनेल बघून आलाच असाल आणि ते बरोबर आहे मित्रांनो. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोन तासात एक एकर टोमॅटोचं रोप कसं लावू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीने. आणि हा मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा करून घ्या आणि लगेचच आपण दाखवू कसं आहे ते यंत्र आणि काय म्हणजे कशी सिस्टीम चालते आणि रोप तांबाट्याचं कसं लावू शकतो. तांबाटा म्हणजे सगळंच काही, मिरची, फ्लावर, कोबी सगळंच आपण त्या यंत्राद्वारे लावू शकतो. सर्वप्रथम आपण टोमॅटोचं बघू आज, कारण आपल्याकडं टोमॅटो लागवड चालू आहे. तर मी तुम्ही तुम्हाला दाखवतो आणि चला जाऊया. तर मित्रांनो हेच ते मशीन जे जुगाड आहे आपल्याला टोमॅटो वगैरे लावायचं, एक नंबर आहे. आणि ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे. ते किंमत वगैरे काय कसं मागवलं मी ते सर्व तुम्हाला सांगतो. तो अगोदर आपण याची काय प्रोसेस वगैरे काय सिस्टीम वगैरे कसं लावणार लावायचं ते बघूया. तर मित्रांनो हे पूर्ण मधला जो पाईप आहे तो पूर्ण प्लास्टिकचा आहे आणि साईडने जे काय आहे ते मेटल आहे. आणि दोन या वायरी दिल्या आहे त्या आपल्या सायकलच्या ब्रेक वायर आहे. आणि ऑपरेटिंग म्हणायचं तर झालं तर मित्रांनो हे असं ऑपरेटिंग होतंय. आणि यानंतर आपण इथे जमिनीत टाकायचं, त्यानंतर इथून आपण रोप टाकणार आणि टाकणार. तर आपण डायरेक्ट डेमो बघू. आणि त्यासाठी आपण एक जो ट्रे असतो रोपाचा, त्यासाठी एक फ्रेम पण आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. आणि त्याच पद्धतीने ही फ्रेम पण आलेली आहे आपल्याकडं. आणि ही फ्रेम मित्रांनो अशी आहे की याच्यामध्ये आपण ट्रे अटकावायचा आणि गळ्यात घालायचं आणि म्हणजे आपल्याला थर्ड पार्टी गरज नाही पडणार, म्हणजे दुसऱ्या माणसाची गरज नाही पडणार, आपण स्वतः दोन्ही कामं करू शकतो. आणि आता तुम्हाला डेमो दाखवतो कसं लावू शकतो आपण. तर चला जाऊया बघूया. तर मित्रांनो हे आपण असं अटकून घ्यायचं आहे गळ्यामध्ये आणि त्यानंतर हा जो ट्रे आहे तो डायरेक्ट याच्यामध्ये अटकावायचा. तर मित्रांनो हे असं अटकावून घ्यायचं आहे ट्रे आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे ट्रे धरायला दुसऱ्या माणसाची गरज नाही पडणार आहे. आणि हा ट्रे घ्यायचा आणि हे मशीन घ्यायचं आणि इतकं सोपं आहे मित्रांनो. तर मित्रांनो असं रोप उपटायचं आणि एकदम सोपी पद्धती, पहिल्यांदा असं खोसून घ्यायचं.
डायरेक्ट याच्यात टाकून द्यायची. त्यानंतर आपण हे डायरेक्ट असं उचलून घ्यायचं. एकदम अशा सोप्या पद्धतीने लागलं जातं, एकदम सोपं आहे मित्रांनो. असं रोप लावायचं, याच्यामध्ये टाकायचं आणि वरती उचलायचं. इतकं भारी काम आहे. आपण एक एक स्वतः डबल माणसाची काही गरज नाही पूर्ण तांबटे लावायला. थोडी मेहनत घ्यावं लागेल, बाकी सवय नसल्यामुळे लोकांना लावता येणार नाही. पण तुमचा कमराचा त्रास याने डायरेक्ट मिटून जाणार आहे. काही शेतकऱ्यांना भरपूर कमराने जास्त वाकून लावल्यानंतर कमरा त्रास होतो, पण याने अजिबात नाही होणार. याने एकदम सोपं आहे. तुम्ही असं लावायचं आणि फक्त असं दाबून प्रेस करायचं, याला थोडं खाली घालायचं. त्यानंतर उचलत्या वेळेस हे आपलं जे वायर वगैरे आहे ते फक्त अशा हाड आपण थोडं ताणून घ्यायचं. त्यानंतर रोप आपलं आपल्या ऑटोमॅटिक लागले जातं. तर एकदम सोपं आहे. ही काडी घ्यायची, ही फक्त तांबाट्याची नाही मित्रांनो, तुम्ही मिरची, फ्लावर, कोबी, झेंडू सगळं लावू शकता. असे रोप पद्धतीचे जे पीक आहे तुम्ही वांगे वगैरे, तर असं सगळं सोपं एकदम अशी घ्यायची, याच्यात टाकायची आणि फक्त असं प्रेस करायचं आपल्याला ज्या ठिकाणी लावायचं त्या ठिकाणी वरून दाब द्यायचा थोडा आणि वर उचलत्या वेळेस हे जो आपल्याला दिलंय ब्लेड टाईप ते आपण वरती दा वाढायचं. त्यानंतर आपलं रोप एकदम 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 सरळ आणि सोप्या पद्धतीने लागलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो एकदम सोपं आहे. आणि तुमचे जे बोट दुखायचं प्रमाण आहे किंवा आपण उकरून उकरून लावतो तेव्हा खूप जास्त बोट दुखतं आपल्याला, तेव्हा आपल्याला हे मशीन खूप जास्त उपयोगी आहे. आणि आपल्या शेतकरी मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण अशा नवीन नवीन सिस्टीमने आपण टोमॅटो, फ्लावर, गोबी जे पण पीक असेल ते आपण लावू शकतो. तेवढं भारी मशीन आहे. या पद्धतीने आपण पूर्ण लावलेलं आहे टोमॅटो. नवीन असल्यामुळे थोडा वेळ लागला आपल्याला मित्रांनो, पण एक नंबर टोमॅटो लागले. आणि नंतर तुम्ही त्याच्यावर तुम्हाला वाटलं तर माती पण टाकू शकता, जर का असं वाटतंय की याच्यावर माती कमी पडते बुडावरती. तर अशा पद्धतीचा प्लॉट आहे आपला आज लावून झाला या मशीनद्वारे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि याचा फायदा होतोय का नाही या यंत्राचा, जे तुम्हाला आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर त्याचा फायदा होतोय का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कुणी कुठल्या शेतकऱ्यांनी घेतला असेल तर त्याचा उपयोग होतोय का शंभर टक्के, कारण आपले कॉन्टॅक्ट दिल्यानंतर बरेच शेतकरी आपले घेतील आणि त्यांना फ्लॉप नको व्हायला, त्यामुळे कमेंटमध्ये सांगा की हे फायद्याचं आहे की नाही. आणि मला तर फायद्याचं वाटतंय, कारण जे आपल्याला खूप सारे माणसं आपल्याला टमाटो रोपं वगैरे, जे आपलं कोबी, फ्लावर, वांगी जे पण असेल लावण्याचे रोपं, त्यासाठी खूप जास्त लोकांची गरज पडते. तर या यंत्राने थोडी आपले त्या लोकांची जास्त गरज पडणार नाही आणि आपण स्वतः ते लावू शकतो आणि जास्त मेहनतीचं काम नाही, एकदम सोपं आहे. तर वल्ल्या वावरामध्ये थोडी तकलीफ होऊ शकते मित्रांनो, खाली त्याला माती वगैरे जास्त लटकते, तर तुम्ही कोरड्या मातीमध्ये याचा जास्त उपयोग करू शकता. म्हणजे पहिल्यांदा लावून घेणे, त्यानंतर पाणी वगैरे देणे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या मित्रांना, आणि अशा आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.